तर मित्रांनो, आज शाकाहारी भाजीमध्ये आपण कोबी बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी आलो आहे हॉटेलमध्ये. लवकरच आलो आहे कारण फोन आला होता. आपले जे मशीन जे होतं इलेक्ट्रिक चुला,
<laughs> तो आत्ता भेटला.
तो रिपेअर करायला दिला होता. जवळपास 1.5-2 महिने झालं. तो आत्ता फायनली मिळाला. त्यांचाच फोन आला होता, ते आले होते. तर हा हॉटेल लाईनमध्ये हा लागतोच लागतो, कारण छोट्या मोठ्या काहीतरी रस्सा वगैरे एकदम शेवटच्या मोमेंटला कोणतरी आलं आणखी ना रस्सा एकदम गरम पाहिजे म्हटलं हे त्याच्यासाठी गॅस चालू करावा लागतो. त्याच्यापेक्षा हे बरं असतं, यांना फास्ट होतं गरम. आणि स्टीलची भांडी चालल्यामुळं आपलं जे रस्सा पण वाढतो स्टीलच्या भांड्यामध्ये. ते भांडं डायरेक्ट जर याच्यावरती ठेवलं आणि गरम केला रस्सा तरी एकदम गरम होतो, लगेच होतो. त्याच्यामुळं हे फायदेशीर आहे, म्हणून मी याच्या पाठी लागलो होतो. ते फायनली आज मिळालं आहे, तर आजपासून याचा यूज होतो आहे. तर मित्रांनो, आज शाकाहारी भाजीमध्ये आपण कोबी बनवणार आहोत. कोबी पत्ता, त्याची प्रिपरेशन चालू आहे. मित्रांनो, संध्याकाळचे 3:45 वाजलेत. आपण शाकाहारी जेवण कंप्लीट केले, मांसाहारी जेवणाला सुरुवात करतोय. चिकन आज आत्ता आलं आहे जास्त. चिकन वगैरे बॉईल करणार, आणखीन मग त्या जेवणाला सुरुवात करणार. त्याच्या अगोदर आपल्याला मसाला करायचा आहे. आणि शाकाहारी जेवणानंतर झालेलं आहे, पण आपली सोलकढी राहिली आहे. मसाला जो मांसाहारीचा करायचा आहे त्याच्या अगोदर आपण सोलकढी करणार आहोत आणि ते झाल्यानंतर मग आपण मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार. तर मित्रांनो, आपली सोलकढी तयार झाली आहे, फ्रीजमध्ये ठेवली आता. बाकी 5 वाजून 57 मिनटं झालेत. अजून आपलं स्टाफपैकी कोणी आलेलं नाही आहे. क्लिनिंग वगैरे झालेलं आहे, सेटअप लावायचा आहे. आतलं जेवण ऑलमोस्ट तयार झालं आहे, फक्त रस्सं मारायचं राहिलेत. शाकाहारी झालं आहे सगळं, मांसाहारी रस्सं बाकी आहेत. ते झाल्यानंतर जेवण कंप्लीट होते. तंदूर पण पेटवलं आहे, आट्टा लावायचा बाकी राहिला आहे. हा ऊस गेल्यापासून बऱ्यापैकी दिसतं सगळं. आता त्यांच्या बांधाला आहे ते सर्व गवत जे दिसतं ते तुम्हाला हे इथून दिसतंय, ते सर्व त्यांच्या बांधाला आहे, त्याला हात नाही लावू शकत आपण. मित्रांनो, तंदूरचं गोळ्या मारायला सुरुवात केलं आहे. इकडे बॅकअपचा अट्टा पण आहे. जेवण हॉटकेसला टाकलं आहे. पांढरा रस्सा इकडे अळणी आहे, हा तांबडा आणि ह्या बाजूला आहे शाकाहारी. तर मंडळी, सुरुवात झाली आजच्या ऑर्डरीला. पहिली ऑर्डर आला आहे चिकन फ्राय. काल पण एक सिंगल ऑर्डर होती पहिली, आज पण एक सिंगल ऑर्डर आहे. नाही, याच्या अगोदर एक ऑर्डर गेले, बॉईल एक केलेले आहे तर पार्सल 2 प्लेट. त्याच्यानंतरची ही ऑर्डर ही नेक्स्ट ऑर्डर आपली आहे ती फॅमिलीची, त्यांची ऑर्डर वेटिंगमध्ये आहे, ते येऊन बसलेत. ही ऑर्डर पिकअप झाल्यानंतर आपण त्यांची ऑर्डर काढणार. आपल्याकडे जास्त चिकनची ऑफर असल्याकारणाने चिकन थाळीसाठी जास्त ग्राहक यायला लागलेत. त्यामुळे चिकनमध्ये अजून काहीतरी व्हेरिएशन करावं, अजून काहीतरी युनिक थाळ्या काढाव्यात असा विचार चालू आहे. तुम्ही हे त्यांची ताटं लावायला चालू आहेत. ते चिकन थाळीमध्ये काय व्हेरिएशन करावं नक्की सांगा. हे थाळीचं चिकन 65, ही आपली नेक्स्ट ऑर्डर चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला. तर मित्रांनो, आपली आता जी ऑर्डर केली होती त्यांची एक चिकन फ्रायची प्लेट आहे, त्यांना एक्स्ट्रा पाहिजे होते ताटाबरोबर.
दिले की. कितीला पाहिजे ते?
मेन कार्डमध्ये आहे.
80 रुपये.
हे नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन फ्राय, चिकन आणि सॉरी एम्प्टी ताट आहे. एम्प्टी ताट चिकन फ्राय. ही प्लेट परत आले कस्टमरच्या ताटातून, कारण त्यांना जेवढे पीस आहेत ते सगळे विथ हड्डी पाहिजेत, विथ बोन. त्यांनी मऊ पीस होते त्यातले विदाऊट बोनचे ते सगळे परत घ्यायला सांगितले आणि हड्डीचे पीस त्याच्यामध्ये ॲड करून द्या म्हणून सांगितले. हे चिकन फ्राय हड्डी पीस. तर मित्रांनो, 11 वाजून 21 मिनटं झालेत, क्लोजिंग झालेले आहे, लाईट्स बऱ्यापैकी सगळ्या बंद केलेत. आज लवकर आवरलं कारण ग्राहक 9:30 नंतर अजिबात ग्राहक नव्हतं. 9:30 ते 9:45ला जे शेवटचं टेबल झालं त्याच्यानंतर ग्राहक एकदमच पडलं. 1 तारखेपासून म्हणजे काल आणि आज जरा ग्राहक म्हणावे तसे नाही झाले, एकदमच कमी झाले, का समजत नाही मला. पण हा म्हणजे लग्न काल पण एक होतं मोठं आणि आज पण एक होतं, त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये दिंडी पण होती. असे बरेचसे कार्यक्रम होत आहेत, त्याच्यामुळे कदाचित ग्राहक थोडे कमी आले असावेत. नेमकं कारण समजत नाही आहे, बघू आता काय होतं ते पुढच्या. तर उद्या आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. उद्या तर ग्राहक नाहीच नाही 100%. शुक्रवारपासून बघू किंवा सोमवारपासून शक्यतो परत पिकअप पकडेल. नाही ते सणावाराचं कसं होतं, 31 डिसेंबर, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी नॉनव्हेज वगैरे घरी वगैरे आणलेलं, सगळ्यांनी खाल्लेलं मनसोक्त, त्यामुळं बरीच लोकं ह्या 2-4 दिवस हॉटेलला जाणं टाळतात. बाकी आता गुरुवार, त्याच्यानंतर त्या दिवशी काहीतरी गोडधोड असतं, मग 1-2 दिवस ते असं जर पकडलं सरासरी तर सोमवारपासूनच बहुतेक करून आपला बिझनेस परत पिकअप पकडेल. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.